नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं YouTube channel Ganesh Tambe vlogs मध्ये. अं, मी आज आलेलो आहे औंध या ठिकाणी. रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अं, श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. अं, पाठीमागे माझ्या फाटी बघू शकता, फाटी तयार झालेली आहे. अं, आयोजक कमिटी या ठिकाणी अं, उपस्थित आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ अं, मैदानाचं क- रूपरेषा काय आहे चार तारखेची आणि कसं नियोजन आहे. या अं, जसं मित्रांनो तुम्हाला बोललो, फाटीवरती आता अं, यात्रा कमिटी, आयोजक कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ चार तारखेचं कसं नियोजन आहे बैलगाडी मैदानाचं. नमस्कार.
नमस्ते.
अं, आपले अं, यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान आहे चार तारखेला आणि हे जुनं पारंपरिक मैदान आहे. बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदाना संदर्भात?
सालाबादप्रमाणे श्री यमाई देवीची यात्रा ह्या दोन हजार चोवीसमध्ये उत्सव साजरा होत आहे. ह्या यात्रेनिमित्त पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांची परंपरा असणारा असणारा हा खेळ ह्या वर्षीही या ठिकाणी आयोजित केला आहे औंध यात्रा कमिटी आणि बैलगाडी शर्यत कमिटी यांनी. तर शेतकऱ्यांना एक म्हणजे एकच सांगणं आहे की या ठिकाणी खेळ खेळत असताना प्रामाणिकपणे खेळ ह्या दृष्टीने ह्या खेळाकडे बघितलं पाहिजे आणि प्रत्येकानं आपला खेळ इथं दाखवणं गरजेचं आहे. जे काय असेल ना तो खेळातूनच तुमचा खऱ्या अर्थानं जो काय बैल पळतोय तो दिसणार आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य करण्याचा प्रयत्न करू नये.
नक्कीच. अं, मैदान आपलं चार तारखेला आहे, ओपनचं मैदान आहे. अं, या ठिकाणी ओळख वशिला तसं काय होणार का मैदानात?
तशा प्रकारचा कुठलाही म्हणजे तसा प्रकार होणार नाही, कारण हे मैदान पारंपरिक मैदान आहे. शेकडो वर्षाची परंपरा ह्या मैदानाला आहे. जवळजवळ म्हणजे औंध संस्थान ओपन झाल्यापासून ह्या ठिकाणी मैदान यात्रेचं भरलं जातं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही यात्रा प्रसिद्ध आहे आणि ह्या प्रसिद्ध यात्रेमध्ये यात्रेचं मैदान आहे.
नक्की.
त्या ह्या ठिकाणी असणारे सर्व बैलगाडी शरीर म्हणजे शौकीन आहेत की ते ह्या खेळ बघण्यासाठी येतात. त्यामुळे इथं ह्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं म्हणजे कुणाचा वशिला पै पाहुणा कुणीही जवळचा लांबचा गाववाला असले कुठलीही म्हणजे गोष्ट घडणार नाही. ह्या ठिकाणी प्रत्येकाने याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी गाडी नोंदवून पळाय पळायचं आहे.
अं, नक्कीच मित्रांनो, ओळख वशिला यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे तसलं कुठलंही या- या ठिकाणी कृत्य होणार नाही. ज्याला रितसर आहे त्याला रितसर भेटणार. अं, निकाल आपलं कसं असणार आहे आता? निकालाची रूपरेषा कशी असणार आहे? म्हणजे अं, निकाल रेषेवरती बैलाचा पायावरती, तोंडावरती का जो पार्ट शरीराचा दिसेल त्याच्यावरती निकाल असणार आहे?
शक्यतो बैलाच्या पायावरतीच निकाल असणार आहे. ह्या ठिकाणी आमची जी पंच कमिटी आहे ते समोर तर असणार आहे, त्याबरोबर दोन्ही साईडला कॅमेरे आहेत आणि जिथून गाड्या सोडणार आहेत तिथे एक कॅमेरा आहे आणि वरती ड्रोन फिरणार आहे. त्यामुळं निकालाचं जे आहे ते कुणालाही संशयास्पद होणार नाही आणि कुणावरती अन्याय होणार नाही, ह्याची आम्ही यात्रा कमिटी आणि बैलगाडी कमिटी यांनी शक्यतो म्हणजे काळजी घेतलेली आहे.
नक्कीच मित्रांनो, रितसर आणि पारदर्शक जे आपण म्हणतो मैदान ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. खालच्या सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा असणार आहे, वरती निकाल रेषेवरती दोन कॅमेरे आहेत, ड्रोन फिरता असणार आहे आणि आयोजक कमिटी जे पंच आहेत ते पंचांचा निकाल हा व्यवस्थित बघूनच दिला जाणार, घाई गडबड होणार नाही. जो निकाल ज्याला रास्ता आहे त्यालाच निकाल भेटणार आहे. अं, आपल्या आता पल्ला किती आहे साधारणतः फाटीचा?
साधारण एक हजार फुटाचा तरी हजार बाराशे फुटाचा पल्ला आहे. त्यामध्ये बारा फाटे आहेत. त्यामध्ये बारा फाट्यापैकी आम्ही दहा फाट्यावरतीच गाडी पळवणार आहे. दोन फाट्या अशा बाजूला सोडणार आहे, पब्लिकला शक्यतो त्या ठिकाणी अतिक्रमण करता येऊ नये ह्यासाठी.
राखीव. नक्कीच अं, हजार फूट पल्ला आहे. पुढे थांबायला आपल्याला माहिती गेल्या वर्षी आपण ह्या मैदानावरती खेळलेलो आहे मित्रांनो. हजार फूट पल्ला आहे, पुढे जागा थांबायला काय अडचण नाही, अं, जागा भरपूर आहे. आणि अं, तास बारा आहेत, परंतु दोन्ही साईडला एक एक तास राखीव सोडण्यात आलेला आहे. मधल्या दहा फाट्यानं गाड्या पळतील. अं, म्हणजे दहा म्हणजे कमिटीने दहा ठेवल्यात की यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त होईल ह्या हिशोबावर फाट्या जास्त आहेत. मग जशा गाड्यांचं प्रमाण होईल त्या हिशोबावर पुढचं नियोजन करण्यात येणार आहे. अं, आता दुसरा महत्वाचा मुद्दा, कुठं काही बै- म्हणजे बैलगाडी ड्रायव्हर कडून काही अं, चुकीचं कृत्य झालं तर त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन घेणार, गाडी बाद करण्यात येणार का, ती कुठं मारहाण झाली काय झालं तर?
हां, शक्यतो ड्रायव्हरने कुठल्याही बैलाला मारहाण करू नये. चुकीचं कृत्य केल्यास ती गाडी बाद करण्याचा निर्णय यात्रा कमिटी आणि जे बैलगाडी कमिटीनं शक्यतो घेतलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं ड्रायव्हर आणि जबाबदारीने आपली गाडी पळवायची आहे, त्या म्हणजे त्या बैलावरती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्या बैलावरती तुम्ही अन्याय केला किंवा गैरकृत्य केलं तर तुमची गाडी बाद केली जाईल, ह्याची काळजी घ्यावी.
नक्कीच, म्हणजे अं, कोणत्याही प्रकारचं जर गैरकृत्य दिसलं मैदानात तर ती गाडी निकाल जरी असला त्या गाडीला तर ती गाडी जर ऑब्जेक्शन घेतलं कुठल्या दुसऱ्या बैलगाडी मालकांनी तर ती गाडी बाद करण्यात येणार आहे. ह्याची ब- बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. अं, काय सांगाल अजून तुमच्या मैदानासंदर्भात, काय माहिती द्याल बैलगाडी मालकांना, याचा काय इतिहास आहे मैदानाचा?
खरं तर ह्या ह्या म्हणजे औंधचा एक वेगळा इतिहास इतिहास आहे. म्हणजे औंध हे देवस्थान आहे आणि औंधला एक राजघराण्याची परंपरा आहे. पहिल्यापासूनच ज्या वेळेला मैदान भरलं जातं त्या त्या ठिकाणी औंधचे जे काही वारस आहेत राजघराण्याचे त्या ठिकाणी बैलगाडी शर्यत बघण्यासाठी येतात आणि त्याचा त्यांचा जो प्रभाव असतो ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये तो एक वेगळाच असतोय आणि तो प्रभाव म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारचा आहे आणि गाडी शौकीन आणि बैलगाडी मालक जे आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले शक्यतो औंधच्या यात्रेमध्ये आपली बैलगाडी पळवण्यासाठी खास करून येतात आणि हा मानाचा जो इथला जो किताब आहे किंवा बक्षीस आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करतात.
नक्कीच, अं, कारण यात्रेचं मैदान जुनं पारंपरिक मैदान आहे. आपल्या मैदानाची ओळख आहे औंधची की महाराष्ट्रातले एक नामांकित मैदान म्हणून ओळखलं जातं औंधगावचं मैदान या देवीच्या यात्रेचं. अं, आता महत्वाचा प्रश्न प्रेक्षकांसाठी, आपण गेल्या वर्षी बघितलं निकाल रेशो भरपूर त्रास झाला तुम्हाला, प्रेक्षकांनी हैराण केलं. यंदा कसं नियोजन असणार आहे जरा?
या ठिकाणी निकाल रेषेवरती शक्यतो आम्ही पब्लिकला जास्त थांबून देणार नाही. त्या ठिकाणी आम्ही म्हणजे पाण्याचा फवारा किंवा रंगाचा फवारा आणि त्या ठिकाणी असणारे आमचे स्वयंसेवक आणि पोलीस बंदोबस्त यांच्या प्रयत्नाने आणि ह्यांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी पब्लिकला एका बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शक्यतो कुठलाही अपघात होऊ नये याची आमच्या कमिटीने काळजी घेतली आहे.
नक्कीच माझी विनंती राहील प्रेक्षक लोकांना, जे बैल शौकीन मैदान बघायला येतात, आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण काय पुढच्या तोंडावरती जे प्रेक्षक निकाल रेषेवरती कुठं अडचणी निर्माण होतात की कॅमेऱ्यामध्ये प्रेक्षक दिसतं परंतु निकाल द्यायला अडचण होती. तसं काय न करता प्रेक्षकांनी सहकार्य करा. अं, महत्वाचा आता दिवस आपण बघतोय, आता उन्हाळा दिवस आहेत, बैल बैलांसाठी पाण्याची काय योजना असणार आहे?
या ठिकाणी बैलांसाठी पाण्याची तो बसणार आहेत, त्यामुळे बैलांची गैरसोय होणार नाही पाण्याची आणि प्रेक्षकांसुद्धा प्रेक्षकांसाठी सुद्धा त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं इथं म्हणजे गैरसोय होणार नाही याची आम्ही यात्रा कमिटीने आणि बैलगाडी शर्यत कमिटीने काळजी घेतलेली आहे.
नक्कीच मित्रांनो, सगळ्या प्रकारचं या ठिकाणी आयोजन व्यवस्थित आहे. बैलांना पाण्याची सोय केलेली आहे, प्रेक्षकांसाठी सुद्धा सोय आहे. अं, मग आपल्या जे मैदानावरती येणार प्रेक्षक त्यांना पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. यात्रेचं मैदान आहे. आता ही आपली जी बक्षीस रूपरेषा आहे ह्याच्यामध्ये काय फेरबदल होणार का फायनल झाल्यानंतर, की बाबा कमी घ्या जास्त घ्या, काय होणार का तसं?
नाही, तसा कुठल्या प्रकारचा म्हणजे प्रकार होणार नाही कमी जास्तीचा. जे काय डिक्लेअर केलंय म्हणजे कमिटीनं त्या पद्धतीनं त्यांना म्हणजे गाडी शो मालकांना मिळणार आहे ज्याच्या गाड्या फायनल येतील ते. कारण हे मुळात म्हणजे औंध हे संस्थान आहे आणि औंधच्या राणीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान भरतं. कुठल्याही प्रकारचं औंधच्या संस्थाना संस्थानिकांना गालबोट लागणार नाही बक्षिसाच्या संदर्भात, त्याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
नक्कीच. अं, आता तुमच्या गावचं मैदान आहे, गावामध्ये भरपूर गाडीवान आहेत, तुमच्या गावाला सुद्धा नाद आहे, तर गावगट होणार आहेत का?
गावगट होणारच आहे. तर गावा गावातल्या काय गाड्या आहेत ना त्या गावगट होणार आहे, कारण गाड्या गावातल्या गाड्यांच्या आम्ही सेपरेट गट का काढून गाड्या पळवणार आहे आणि त्या पद्धतीने वेगळ्याच आमच्या गावच्या गाड्या पळतील, कुठल्याही गाडी ओपनमध्ये पळणार नाही ह्याची आम्ही चर्चा करून निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच. अं, दुसरा एक प्रश्न तुम्हाला महत्वाचा, गावगट पळवणार, परंतु गट पास झाल्यानंतर ती गाडी से त्यांच्यात सेमी होणार का डायरेक्ट फायनलला घेणार तुम्ही?
जर जास्त जर गाड्या असतील का नाही आमच्या, समजा दोन चार किंवा पाच गट झाली तर आमच्या पाच गटातल्या गाड्या आमच्या ज्या असतील येणाऱ्या, तर पाच गटांचा एक सेमी फायनल होईल आणि त्यातली एक गाडी आमच्या गावची फायनल जाईल.
मग थोडक्यात रीतसर आपले तीन फेरे पळून.
हा सर, सर हा सर तीन फेर.
नक्कीच मित्रांनो गावगट होणार, परंतु गावगटातून गट पास होईल ती गाडी सेमीला जाईल आणि सेमीतनं जी गाडी राहील ती फायनलला घेतली जाईल, त्यामुळे डायरेक्ट गाडी काय फायनलला घेतली जाणार नाही. मानाची गाडी वगैरे तसं आहे का काय?
नाही नाही तसं काय नाही. तर काय मानपान वगैरे काय नाही, सगळे गाववाल्यांची यात्रा आहे. याच्यामध्ये कुणाचा मानपान नसतोय, कारण मानपानाचं जो असतोय का नाही ते औंध संस्थांचा मानपान फक्त इथं असतोय आणि त्यांची काय गाडी या, या ठिकाणी पळणार नाही. त्यामुळे इथं औंधचं कुणाचाच मानपान नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी सर्वसामान्य लोकांचा ही जत्रा आहे. त्यामुळे ह्या यात्रेचं जे स्वरूप आहे ते सर्वांसाठी आहे,
सगळ्यांना न्याय एकसारखा भेटणार, कोण मोठा नाही कोण बारका.
सर्वांसाठी एकच न्याय असणार आहे. कुणालाही मोठा नाही, बारका नाही, लहान नाही, मोठा नाही, किंवा एखादा शेतकरी गरीब आहे म्हणून त्याच्यावर अन्याय नाही आणि एखादा श्रीमंत शेतकरी आहे किंवा मोठा बैल आहे म्हणून त्याचा त्याला मान आहे असा प्रकार कुठलाही घडणार नाही.
नक्कीच मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन आहे यात्रा कमिटीचं. सगळ्यांना रितसरच निकाल भेटणार, रितसर पारदर्शक मैदान होणार आहे. तर येत्या चार तारखेला रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण लवकर या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. नोंद किती वाजेपर्यंत आपली असणार आहे?
सकाळी सहा वाजल्यापासून अकरा साडे अकरा वाजेपर्यंत गाडी नोंद करायची आहे गाडी गाडी शौकीनांनी. आणि ज्यांना कुणाला नोंद करायची आहे लवकर त्यांनी समजा ऑनलाईन जर केली तर शक्यतो अकराच्या अगोदर नोंद केलेल्या गाड्या पळल्या जातील या ठिकाणी, अशी यात्रा कमिटीनं म्हणजे निर्णय घेतलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे.
ऑनलाईन डिक्लेअर केलेलं आहे. नक्की नक्कीच बैलगाडी मालकांना एक विनंती राहील, रविवारी सकाळी लवकर उपस्थित राहावा, कारण साडेआठ वाजता नाव नोंदणी सुरू आहे. साडे अकरा साडे अकरा ते बारा वाजता बंद होईल. त्याच्यात तुम्हाला आता थोडं बैलगाडी मालकांना काय ते थंडीचे दिवस आहेत, थोडे लेट येतात बैलगाडी मालक, तर त्यात थोडाफार टाइम वाढवून भेटेल का?
त्याच्यावरती काय केलंय आम्ही हँडवरती शक्यतो संपर्क प्रमुख जे आहेत का त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यांनी त्या नंबरवरती गाडी नोंद करून घ्यावी, फोन पे करावे त्याच्यावरती आणि त्या पद्धतीने आपली गाडी इथं नोंद केली जाईल. थंडीचे जरी दिवस असले ना तरी उशिरा येऊन गाड्या जेवढ्या उशिरा येतील तेवढ्या ह्या ठिकाणी वेळ लागणार आहे, त्यामुळे फायनल अडचण येते.
फायनल अडचण येते.
त्यासाठी आमचा शक्यतो निर्णय असा आहे की साडेपाच पर्यंत ह्या मैदानाचा फायनल होऊन उजेडा उजेडातच फायनल होऊन लोकांनी आपापल्या घरी उजेडास जावे.
नक्कीच बैलगाडी मालकांना विनंती आहे लवकर उपस्थित राहावा, जेणेकरून यात्रा कमिटीची विनंती आहे की साडेपाच सहाच्या अगोदर दिवसासकट फायनल झाला तुमचे बक्षीस भेटतील, तुम्ही लवकर घरी, कमिटीला टेन्शन नाही. तर येत्या रविवारी लवकर उपस्थित राहा. बैलगाडी मालकांना काय सांगाल, चार तारखेचे मैदान तुमचं यमाई देवीच्या यात्रेनिमित्त मैदान आहे, काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एवढं सांगू इच्छितो की हा अड्डा पारंपरिक आहे आणि ह्या अड्ड्यात अ, वशिलेबाजी काही चालणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांना यावं व ह्याच्यातून अगदी जवळच आहे, मधून गाडी काढा किंवा इकडून गाडी काढा, तिकडून गाडी काढा, ह्या फेऱ्यात कॅन्सल अजिबात चालणार नाही वशिलेबाजी. गावची गाडी असल्या तरी रिसर पळणार आणि बाहेरच्या गाड्या असल्या तरी रिसर पळणार. त्यामुळे जास्तीत जास्त बैल शौकीन याचा फायदा घ्यावा किंवा अ, स्पर्धेला यावं, एवढंच त्यांना सांगू शकतो.
नक्कीच. अं, तर मित्रांनो, आपल्यासोबत आयोजक कमिटी होती, यात्रा कमिटी औंध ग्रामस्थ यांच्या वतीने आपली आपण आढावा घेतला. तर येत्या चार तारखेला उपस्थित राहा आणि मैदानात शोभा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं यमाई माते की जय.